नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारची वेळ आहे, बरोबर साडेतीन वाजून गेलेली आहेत. तर ही आपली संपूर्ण वाडी आहे. वाडीच्या वरती आपली काही कलमाची, काजूची, फणसाची झाडं आहेत. सड्यावरती आपण चाललेलो आहोत. काजूचा सीझन आहे. काही काजूच्या आपल्याला ओल्या सुक्या बिया भेटतात की काय ते बघण्यासाठी आईबरोबर चाललेलो आहोत. आई ऑलरेडी थोडी पुढे गेलेली आहे, मी मागे होतो, मुलांशी बोलत होतो, त्यामुळे थोडासा वेळ झाला. तर आपल्याला आजच्या व्हिडिओतून आपल्या झाडांवरती किती बिया आहेत, किती आपण घरी घेऊन येतोय आणि एकंदरीत आमचा सड्यावरचा परिसर कसा असेल हे पाहायला भेटणार आहे. हे आपलं कुशीनारा बुद्ध विहार आहे, त्याच्याबरोबर वरती आपला सड्याचा जो परिसर आहे तो आहे. आपल्याला आजच्या व्हिडिओतून नक्की बघायला भेटेल. समोर बघताय ना, ही आपली गावठणवाडी आहे. गावठणवाडीची घरं आहेत आणि इथे खाली आपली घरं आहे, दिसत नाही ते आता, पण हा सर्व जो आहे तो गावठणवाडीचा परिसर आहे. पाठी जर पाहिलं चारी साईडला आपल्या पूर्ण जंगल आहे. एकटा माणूस सहजासहजी येऊ शकत नाही. गावची जी माणसं असतात सवय झालेली असते, त्यामुळे ते गावाला या जंगलामध्ये येतात. झाडं देखील आहेत काजूची, आंब्याची, त्याची राखण करावी लागते आणि काही शेती देखील अजून करतात, त्या बनाने ह्या पट्ट्यामध्ये येतात. वातावरण बघा जंगलामधलं, कोकणातलं शांत असं वातावरण आहे. सर्वीकडे पक्ष्यांचा किलबिलाट आहे. ही बघा काजूची बी, या अशा असतात ओल्या काजूच्या बिया. मित्रांनो, आपण दुसऱ्या झाडावरती आता आलो. याच्यावरती थोड्याफार ओल्या आणि काजूचे फळं देखील आहेत. हे बघा, हे ओल्या बिया आहेत काजूच्या आणि ह्याच्यावरती फळं देखील आहेत मस्तपैकी. थोडासा हा भरलेला आहे, तर ह्याच्यावरून आता आपण kajucha biya काढूया. इकडे देखील मस्तपैकी गुढीच्या गुढी आहे. काही तयार आहेत, काही अजून कच्चे आहेत. या बिया तयार नाही आहेत. हे बघा, इथे देखील आहे मस्तपैकी अशा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कोकणामध्येच पाहायला भेटतील. मुंबईला फक्त मार्केटमध्ये काजू खायला भेटेल आणि बिया, पण काजूचं झाडावरून फळ काढून खाणं मजा ही वेगळी असते. हे बघा, हा देखील मस्त आहे काजू. तर आता आलोय तर आपण या सर्व बिया आहेत ते काढणार आहोत गरकूने आणि घरी घेऊन जाणार आहोत. आ.
नाही, मी घेऊन जाईन त्या घ्यायला काय. हा हो, कोकणचा मेवा आहे मित्रांनो काजू. मित्रांनो, ही जी तुम्ही बघताय ना, ही garku आहे, मोठी पैकी अशी ही काठी आहे आणि तिला वरती आपण काठी बांधतो.
दुसरी कुटकी घ्यायची,
कशी garku बांधतो आई?
ही बारकी कुटकी घ्यायची, ही मोठे काठीला,
हा, छोटी एक काठी घ्यायची. हा,
आणि मग ती गुंडवायची जाम, हा बांधायची जाम, आणि मग बी ओढायची.
फक्त तिला गाठ मारून घ्यायची फक्त. हे ओके, म्हणजे याच्यामध्ये ते
घरकुट कशी मग कोवली पण येते ना.
हा अडकले ते garku मध्ये. तो इथे काजू आहे समोर पडला. <laughs> या दोन,
ह्या ना ह्या
हा त्या दोन पडले.
उडव.
हा मित्रांनो, या पाठीमागे झाडावरती आहे ना तयार देखील बिया आहेत आणि फळं देखील आहेत. आपला जास्त वेळ बहुतेक इथेच जाणार आहे. ह्या बघा मित्रांनो, काजूच्या ह्या ओल्या बिया आहेत आणि हा जो आहे तो मोहर आहे, करपलेला आहे तो. ह्या बघा मित्रांनो, अच्छा जून बिया काढायच्या असतात ना फक्त आपल्याला.
ही जुना आहे, कोवल्या नाही काढायची.
हा अच्छा, म्हणजे ही कवळी आहे, ही वरची आहे ती अजून तयार नाही झालेली आहे ना, ही छोटी आहे त्यामुळे तयार नाही आहे.
हम्म ही कोवली आहे. हा नाही.
ह्या जर तुम्ही फांदीला पाहिलात ना तर त्याला देखील काजू आहे. बघा उंच झूम करून दाखवतो. हा बघा काजू आहे मस्त आणि दोन बिया देखील त्याला आहेत. इकडे देखील तुम्हाला दाखवला दिसेल, हा काजू आहे बघा मस्तपैकी. असे या झाडावरती मस्त काजू आणि बिया देखील आहेत. या फांदीच्या बिया आहेत त्या मित्रांनो बहुतेक झालेल्या आहेत. आता आपण ज्या बिया काढलेल्या आहेत, खाली पडलेल्या आहेत, त्याचा गोळा करूया आणि एकत्र ठेवणार आहोत.
एकदाच काय असतील ते काजू आणि बिया खाली पडायच्या आणि एकदाच जमा करायच्या, म्हणजे सारखं सारखं काम आपल्याला होत नाही. हे बघा, ह्या देखील फांदीला मस्त आहेत बिया. आई त्या खेचते गरकुने. हा जो जुगाड आहे ना या गरकूचा, तो मला खूप आवडला जुन्या माणसांचा. हात पोचत नाही, गरकू टाका आणि जे फळ आहे खाली पडा. हे बघा, खूप उंच आहे ही बी. हे बघा पडली. सर्व गरकूचा खेळ आहे. आतापर्यंत बघा किती आपल्याला बिया आणि काजू भेटलेले. जमवायचे आहेत अजून, अजून खूप होतील, तोपर्यंत आपल्याला काढावेच लागतील. ते मोठे गरकू लागेल हा. पाडला आपण. मित्रांनो, हा जो बीचा देठ आहे तो आपण काढून इथेच टाकणार आहोत. बी फक्त जे आहे ते घरी घेऊन जाणार आहोत. काजू बघा किती मोठा आहे हा. अच्छा मित्रांनो, ह्या ज्या सुक्या बिया आहेत ना, शंभर रुपये किलोनी जातात मार्केटला. आणि तुम्ही जर ही ओली बी बघताय तर ती एक बी मागे दोन रुपये मार्केटला आता चाललेला आहे सध्याचा रेट. म्हणजे जर तुम्ही ह्या शंभर बिया घेतल्यात तर तुम्हाला दोनशे रुपये मोजावे लागतील. अशी ही कोकणातली सर्वात महाग भाजी आहे. ती ह्या जंगलामध्ये झाडांमध्ये आपण काढायला आलेलो आहोत. गरकू घेतले खांद्यावरती. परिसर बघा हा काजूंचा मोकळा झालेला आहे, पूर्ण जंगल आहे आणि सर्व हे काजूची झाडं आहेत जंगलामध्ये. तर बघा, हा आपला तिसरा काजू आहे, त्याच्यावरती देखील काही काजू आहेत बिया, त्या आपण काढूया. चला, आहे त्याच्यावरती. हे बघा, ह्याच्यावरती पण बऱ्यापैकी मस्त बिया आहेत, तयार आहेत या. आणि वरती बघा, बापरे, काजू दाखवतो पहिले तुम्हाला. मस्तपैकी लाल लाल ऑरेंज ऑरेंज कलरचे हे काजू आहेत. एक काजू पडलेला आहे आणि हा दुसरा काजू पाडूया, दुसरा आणि तिसरा आणि हा शेवटचा आहे तो चौथा. असे आपण चारीच्या चारी जे आहेत ते काजू काढलेले आहेत. हे बघा, हाताला येतील एवढ्या जवळ आहेत हे. हे बघा, माझ्या हाताला येत आहेत हे सर्व काजूच्या बिया.
ही ओली बी आहे. हे बघा, उ उ उ आ असं हे आहे काजूचं फळ. काजूचं फळ खाल्लं मित्रांनो, घसा खाऊ होतोय. तीन झाडं आपली झालेली आहेत कव्हर करून काजूचे. चौथ्या झाडावरती चाललोय आपण.
एका हातानं ओढता येतं ना मी.
हे बघा, हे पिवळे आहेत काजू, हे ते ऑरेंज होते. बघा, हे मोठे मोठे आहेत हा एकदम. वरती देखील आहे मस्तपैकी. काजूचा सीझन जो आहे तो मित्रांनो संपेल थोड्या दिवसाने, पण आता काही जे काजू आहेत त्याच्यावरती बिया तयार होत आहेत. या झाडावरती बघा खूप सारे वरती काजू आहेत. शेंडीला देखील वरती आहेत आणि मध्ये देखील आहेत. आता हे आपल्याला वरती चढावं लागेल. मे बी I चढते आता वरती, आणि गरकून एक फांदी हलवली की सर्व काजू जे आहेत ते खाली पडणार आहेत. हा आहे बघ, हा एक दिसतोय तो एक आहे, त्याच्या बाजूला पण एक पाण्यामध्ये लपलाय आणि इकडे खाली देखील एक आहे. हा आला होतो, नाही नाही पडला. काठी देऊ. हा हे बघा मित्रांनो, किती खाली पडतायत काजू. आवाज आतापर्यंत आपण किती काजू पाडले ना ह्या झाडावरून ते बघूया, नंतर आपण जमूच ते, आपल्याला बघूया किती पडले ते. हा बघा, हा एक, हा दोन, तिकडे दोन पडलेले आहेत, हा एक तीन, आणि हा हे बघा, हे आत्ता पाडले आईने सर्व काजू झाडावरून. पात्र्यांमध्ये पडले त्यामुळे आवाज नाही आला आपल्याला. त्याच्या बिया आपण काढणार आहोत, फळं टाकून देणार आहोत. आ हा मित्रांनो, ह्या बिया वेगळ्या करण्याचं कारण काय माहिती आहे तुम्हाला? हे जे फळ आहे किंवा हे ह्या ओल्या बीचा जो बोंड आहे ते घरी घेऊन जाण्यापेक्षा एवढं ओझं आपण घ्यायचं, पिशवीत टाकायचं आणि घरी घेऊन जायचं, त्यापेक्षा ओझं कमी करण्यासाठी इथेच हे फळ आपण साईडला करायचं आणि आपल्याला ज्या बिया हव्यात ओल्या किंवा सुक्या त्या घ्यायच्या आणि पिशवी हलकी करून आपल्या घरी निघून जायचं.
मित्रांनो, आपण सहाव्या काजूवरती आलेलो आहोत. पाचव्या काजूवरती देखील आईला थोड्याफार भेटल्या ओल्या बिया. सहाव्या काजूवरती आलेलो आहोत. पाठीमागे जर बघताय हा आपला सहावा काजू आहे, याच्यावरती आपण आलोय आता. याच्यावरती किती बिया भेटतात त्या बघूया चला. तर काजू जास्त नाही आहेत, पण बिया मात्र आहेत थोड्याफार तयार आहेत. इकडे मागे बघितलं तर बघा काजू दिसतो एक मस्तपैकी येल्लो कलरचा मोठा, आणि खाली फांद्यांना बिया आलेल्या आहेत. काही तयार आहेत तर काही कच्च्या आहेत अजून, म्हणजे अजून कवळ्या आहेत त्या. या फांदीला बघूया. हा इथे बघा, हा देखील वरती मस्तपैकी गुढी आहे. दोन तीन काजू एकत्र आहेत, सुक्या बिया आहेत त्याला. मस्त एक आहे अजून. हा पडला. हा भाई काजू देखील आहे. हा बघ पडला. किती मोठा काजू आहे, लांब लचक असा. सोनं आहे ॲक्च्युली हे कोकणचं, पण ह्या सोनं कमवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. बिया चालू होतात तेव्हापासून झाडांची राखण करावी लागते. पालापाचोळा जो असतो झाडाखालचा तो साफ करावा लागतो, तरच हा मेवा आहे तो चाखायला भेटतो आपल्याला. मित्रांनो, संध्याकाळ होते, या बिया काढल्यात आपण ते लवकर लवकर जमूया. आणि पुढे एक काजू आहे, त्याच्यावरती काही बिया भेटतात ते बघूया आणि घरच्या पुन्हा आपण आपल्या दिशेला निघूया. हा बघा कोकणचा रानमेवा आपल्या समोर, लाल लाल भडक असा हा काजू आहे आणि तो मी आता हाताने काढणार आहे. ये रे बाळा हातामध्ये. हा बघा हातामध्ये आलेला आहे. ह्या झाडाला बघा मित्रांनो, उशिरा मोहर आलाय. अजून याच्या बिया ज्या आहेत त्या कच्च्या आहेत, थोड्या लालसर आहेत. आणि वरपर्यंत जर पाहिलं तर हा जो लाल मोहर जो आहे झाडाला तो फुटलेला आहे. म्हणजे याच्या ज्या बिया आहेत किंवा याची फळं आहेत ते उशिरा येणार आहेत. हा बघा पानांमध्ये लपलेला काजू आहे, दिसला. हा देखील काढूया आपण. हा तर मित्रांनो, दोन अडीच तास आपले गेलेले आहेत सड्यावरती आणि आता आपण घरी जायला निघत आहोत. शेवटच्या काजूवरती शेवटचे दोनच काजू राहिले, ते आई काढते आता. नाही अडकले. हे बघा, मस्त आहे दोन आणि दोन्ही खाली पडलेले आहेत. एकंदरीत आपण आजचा दिवस आहे साडेतीन वाजल्यापासून आता पाच सव्वा पाच झाले असतील. अडीच तास ते तीन तास आपण सड्यावरती घालवलेत. किती बिया भेटल्या माहिती नाही, पिशवीमध्ये सगळ्या भरलेल्या आहेत आपण. आणि आता आपण घरी निघालेलो आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. पाठी जर पाहिलं तर रोशन देखील आपल्याला जॉईन झालेला आहे. आता साडेतीन वाजता आलो होतो, साडेपाच वाजून गेलेले आहेत. पुन्हा भेटू आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथेच थांबण्याची मला अनुमती द्या. Bye bye.